नमस्कार, मी कोमल जाधव, सकाळमध्ये आपलं स्वागत. अंदाज निकालाचा या कार्यक्रमानिमित्त आपण भेटतोय. खरं तर लोकसभा निवडणूक आता अंतिम टप्प्यात आली आहे. 4 जूनला लोकसभेचा निकाल लागणार आहे. त्यामुळे देशात मोदींची सत्ता पुन्हा तिसऱ्यांदा येणार की इंडिया आघाडी त्याला कुठेतरी रोखणार आणि मग इंडिया आघाडीचं नवं सरकार सत्तेत येणार, हे पाहणं महत्वाचं असेल. आणि याच निकालाच्या पार्श्वभूमीवर अंदाज निकालाचा हा कार्यक्रम घेऊन मी तुमच्यासमोर आली आहे. तर देशाची आर्थिक राजधानी आणि राज्याची राजधानी असणाऱ्या मुंबईविषयी चर्चा करण्यासाठी दैनिक सकाळच्या ज्येष्ठ पत्रकार deepa kadam मॅडम आपल्यासोबत आहेत. deepa kadam मॅडम, आपलं खूप खूप स्वागत.
नमस्कार कोमल.
मॅम, आपण आता मुंबईबद्दल बोलतोय. मुंबई म्हटलं की डोळ्यासमोर येते ती म्हणजे शिवसेना. आणि आता यंदाची जी लोकसभेची निवडणूक आहे ती खऱ्या अर्थाने खूप अंगानं वेगवेगळ्या वेगळी आहे खऱ्या अर्थानं, कारण शिवसेनेत फूट पडलीये, राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडलीये. त्यामुळे यंदाची निवडणूक ही कशी काय वेगळी आणि मुंबई नेमकी कुणाची, या निवडणुकीत आपल्याला काय चित्र पाहायला मिळणार आहे?
मुंबईमध्ये म्हणजे महाराष्ट्रातच आपण थोड्याफार अर्थाने पाहावं लागेल की राज्यातला सर्वात मोठा प्रादेशिक पक्ष असलेल्या शिवसेनेमध्ये 2 वर्षांपूर्वी जी फूट पडलेली, म्हणजे अभूतपूर्व फूट पडली, त्या त्या फुटीचे परिणाम राज्यातल्या या निवडणुकीवरती, लोकसभेच्या निवडणुकीवरती कशा प्रकारे पडतील हे आपल्याला या निवडणुकीच्या अंगाने जाणून घेता येईल. मुंबईमध्ये, विशेष करून मुंबईमध्ये याचे परिणाम आपल्याला मोठ्या प्रमाणात दिसू शकतात. भाजपसोबत 25 वर्ष युतीमध्ये असलेली शिवसेना यावेळी प्रथमच काँग्रेसच्या हातात हात घालून निवडणुकीला सामोरी जाते. मुंबईमध्ये लोकसभेच्या 6 जागा आहेत. या 6 जागांपैकी महाविकास आघाडीमध्ये 4 जागा शिवसेना ठाकरे गट लढवत आहे, तर 2 जागा काँग्रेस लढवत आहे. महायुतीमध्ये 3 जागा शिवसेना शिंदे गटाकडे आहे, तर भाजप 3 जागांवरती निवडणूक लढवते. अशा पार्श्वभूमीवरती या निवडणुकीचे काय काय परिणाम होतील, परिणाम दिसतील आपल्याला या पुढच्या काळामध्ये, हे आपल्याला पाहावं लागेल.
आता आपण मुंबईबद्दल बोलतोय आणि मुंबईतल्या या बदलत्या समीकरणांवरती जेव्हा बोलतोय तेव्हा 3 मतदारसंघ असे आहेत मुंबईतले जिथे थेट ठाकरे विरुद्ध शिंदे अशी लढत होणार आहे. म्हणजे मुंबईतल्या 3 मतदारसंघांबद्दल जर बोलायचं झालं तर वायव्य मुंबई, दक्षिण मुंबई आणि दक्षिण मध्य हे 3 मतदारसंघ आहेत जिथे थेट शिवसेनेचे आजी माजी सहकारी म्हणजे ठाकरेंचे शिवसैनिक विरुद्ध शिंदेचे शिवसैनिक यांच्यात लढत होणार आहे. तर या 3 मतदारसंघांमधलं चित्र काय बघायला मिळेल आपल्याला?
आपल्याला सुरुवात आपण दक्षिण मुंबईपासून करूया. दक्षिण मुंबई मतदारसंघामध्ये म्हणजे मुंबईमध्ये जे शिवसेनेचे 3 खासदार होते त्यापैकीतले एकच खासदार जे शिवसेनेचे ठाकरे गटासोबत कायम राहिले ते म्हणजे खासदार अरविंद सावंत.
2014 आणि 2019च्या सलग 2 टर्म ते निवडून येत आहेत आणि त्यांनाच पुन्हा ठाकरे गटाने उमेदवारी दिलेली आहे. अरविंद सावंत यांनी प्रचारामध्ये सुरुवातीपासून आघाडी घेतली होती आणि पण महायुतीमध्ये ही जागा कोणाकडे जाणार, भाजपकडे जाणार की शिवसेना शिंदे गटाकडे जाणार, याच्यावरती शेवटपर्यंत निर्णय होत नव्हता. अगदी अखेरच्या टप्प्यामध्ये शिवसेना शिंदे गटाने ही जागा आपल्याकडे राखण्यात यश मिळवलं. आमदार यामिनी जाधव यांना उमेदवारी दिली. मात्र या दक्षिण मुंबईची जागा आपल्याकडे राखावी यासाठी भाजपकडून खूप मोठ्या प्रमाणात प्रयत्न करण्यात येत होते. आमदार राहुल नार्वेकर, आमदार मंगलप्रभात लोढा यांनी खूप गेली 6 महिने झाले खूप मोठी तयारी या मतदारसंघातून केली होती. अशा या पार्श्वभूमीवरती भाजपची किती मतं शिवसेना शिंदे गटाकडे ट्रान्सफर होतील का यावरती प्रश्नचिन्ह आहे. कारण यामिनी जाधव यांच्याविषयीची नाराजी शिवसेनेमध्ये होती. दुसरं, भाजपकडून पूर्णपणे सहकार्य त्यांना शेवटच्या टप्प्यामध्ये प्रचाराच्या दरम्यान मिळालेलं नाही. अशा याच्यामध्ये यामिनी जाधव यांना खूप कठीण गेलेलं आहे प्रचार करणं. दुसरा मतदारसंघ आहे दक्षिण मध्य मुंबई, जो शिवसेना शिंदे गट कडेच राहुल शेवाळे यांच्याकडे आहे. राहुल शेवाळे देखील 2 टर्म शिवसेनेकडून खासदार म्हणून निवडून आलेले आहेत. त्यांनाच शिंदे गटाने उमेदवारी दिलेली आहे. राहुल शेवाळे यांचा जनसंपर्क चांगला होता आणि त्यांनी प्रचारातही खूप आघाडी घेतली. ठाकरे गटाने अनिल देसाई यांना उमेदवारी दिली. अनिल देसाई यांचा मतदारसंघात ते नवीन असले तरी शिवसैनिकांना ते अजिबातच नवीन नव्हते. शिवसेनेचे पक्षाचे व्यवस्थापक म्हणूनच त्यांच्याकडे खूप मोठ्या प्रमाणामध्ये जबाबदारी असल्यामुळे शिवसैनिकांसाठी अनिल देसाई काही नवीन नाही. मतदारांमध्ये मात्र थोडीशी अडचण झाली अनिल देसाईंना पोहोचण्यामध्ये. मात्र शिवसेना दक्षिण मध्य मुंबईतलं आपल्याला थोडं पाहिलं आपण तर काँग्रेसचं पण या मतदारसंघामध्ये खूप चांगली ताकद आहे. तर ती ताकद अनिल देसाईंना मिळाली तर अनिल देसाईंच्या विजयाचा मार्ग सुखकर होऊ शकतो. तरी देखील या दक्षिण मध्य मुंबईमध्ये 50-50 थोडासा कल दाखवला जातो आहे. पण अनिल देसाईंना थोडी काँग्रेसमुळे हा मार्ग थोडा सुखकर होऊ शकतो. उत्तर पश्चिम मुंबईमध्ये पण दोन्ही शिवसेनेचेच उमेदवार समोरासमोर आहे. अमोल कीर्तीकरांची उमेदवारी ज्यावेळी uddhav thackeray यांनी जाहीर केली, अगदी फार पूर्वीच जाहीर केलेली होती आणि त्यावेळी रवींद्र वायकर जे शिवसेना शिंदे गटाकडून उमेदवार आहेत ते बाजूला शेजारी उभे होते उद्धव ठाकरेंच्या आणि त्याच्यानंतर त्यांनी काही काळानंतर त्यांनी ठाकरेंची साथ सोडली आणि ते शिंदे गटात गेले. मात्र आणि त्यानंतर त्यांना उमेदवारी देण्यात आली. मात्र निवडणुकीच्या प्रचारादरम्यान देखील वायकर नाखुश होते. त्यांनी एका मुलाखतीमध्ये मी निवडणूक लढवण्यास फार इच्छुक नसल्याचं देखील त्यांनी दर्शवलं होतं. त्यावरून आपल्याला समजू शकतं की हा कल कुणाकडे असू शकतो उत्तर पश्चिम मुंबईचा, कारण उमेदवारच जर पूर्ण ताकदीने जर लढण्यासाठी सक्षम नसेल किंवा इच्छुक नसेल तर अशा मतदारसंघामध्ये लढत कशी झाली असू शकते हे आपण ओळखू शकतो.
आपण या 3 मतदारसंघांबद्दल बोललो. आता आणखी 3 मतदारसंघ आहेत, तेही खूप महत्वाचे आहेत. ते म्हणजे उत्तर मुंबई, उत्तर मध्य मुंबई आणि ईशान्य मुंबई. आणि या 3 मतदारसंघांपैकी 2 मतदारसंघांमध्ये तर भाजपनं थेट गुजराती उमेदवार दिलेत. म्हणजे जिथे आणि हल्ली हल्ली लोकसभा निवडणुकीच्या शेवटच्या टप्प्यात म्हणजे राज्याबाबत बोलायचं झालं तर हा मुंबईतला मराठी विरुद्ध गुजराती वाद पुन्हा एकदा आपल्याला उफाळून आलेला दिसला. तर हे जे समीकरण आहे 2 गुजराती उमेदवार लोकसभेच्या रिंगणात उतरवण्याचं, तर हे भाजपला किती फायदेशीर असणार आहे?
गुजराती उमेदवार भाजपने पहिल्यांदाच उतरवलेले नाही आहेत मैदानामध्ये. याच्यापूर्वी जयवंतीबेन मेहता या देखील दक्षिण मुंबईतून निवडून देखील आलेले आहेत. त्याच्यामुळे गुजराती उमेदवार भाजपसाठी नवीन नाहीत. इतर कोणत्याही पक्षांनी आता यापूर्वी मराठी गुजराती उमेदवार दिलेले नाहीत, पण भाजपने दिलेले आहेत. भाजपने यावेळी जसे 2 उमेदवार गुजराती दिले तसे मागच्या निवडणुकीमध्ये देखील मनोज कोटक आणि गोपाळ शेट्टी हे देखील नॉन मराठी उमेदवार त्यांनी दिलेले आहेत. पण गोपाळ शेट्टी हे त्या अर्थाने खूपच म्हणजे त्यांनी अनेक काळ मुंबईचे नगरसेवक असल्यामुळे त्यांना आपण परप्रांतीय म्हणावं का याच्यावरती प्रश्नचिन्ह आहे. पण यावेळी मात्र त्यांनी यावेळी अगदी पियुष गोयल आणि मिहीर कोटेचा हे 2 गुजराती उमेदवार दिले आहेत आणि संजय ईशान्य मुंबईतून जे उमेदवारी लढवत आहेत महाविकास आघाडीकडून शिवसेनेचे उमेदवार जे आहेत शिवसेना ठाकरे गटाचे संजय दीना पाटील यांनी ही लढत ईशान्य मुंबईतली गुजराती आणि मराठी अशी आणण्यामध्ये त्यांना यश मिळालं.
कुठे?
गुजराती मतदार ईशान्य मुंबईमध्ये जवळपास 27% आहे आणि तिथे मराठी मतदार 37% तर 27% मतदार विरुद्ध 37% अशी लढत झाली आणि त्याच्यामुळे स्थानिक मुद्द्यांवरती निवडणूक लढवणंही संजय दीना पाटलांसाठी सोपं झालं. मिहीर कोटेचा भाजपने उभे केलेले उमेदवार होतेच. मनोज कोटक तिथले स्थानिक म्हणजे यापूर्वीचे खासदार भाजपचेच होते. घाटकोपरमध्ये येऊन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी रोड शो केला. एवढी मोठी ताकद तिथे बीजेपीनी मिहीर कोटेचा यांना दिलेली आहे. अशा ह्याच्यामधूनही जर संजय दीना पाटील यांना जर काही विजय खुणावत असेल तर त्याच्यामध्ये मराठी आणि गुजराती जो हे निघालेलं होतं, त्याच्यातून एक वाद तयार झालेला होता किंवा ज्याच्यावरती मोठ्या प्रमाणात चर्चा झाली, तर ती खूपच तो एक मोठा भाग असेल. आणि शिवाय यापुढच्या काळातही मराठी आणि गुजराती याच्याविषयी आपल्याला वारंवार चर्चा पुढच्या काळामध्ये करावी लागेल.
दीपा मॅडम, आता अगदी शेवटचा प्रश्न. मुंबईतल्या 6 लोकसभा मतदारसंघांचा आढावा आपण घेतला. आकडेवारी जर सांगायची झाली तर महायुती आणि महाविकास आघाडी कुणाला किती जागा मिळतील आणि तुमचा अंदाज काय?
महाविकास आघाडीला खूप मोठं आव्हान महायुतीचं होतं आणि यांना महाविकास आघाडीने खूप मोठं म्हणजे चॅलेंज उभं केलं त्यांनी शेवटच्या टप्प्यामध्ये. पूर्ण राज्यामध्ये इतर ठिकाणी कुठेही उभं राहिलं नसेल एवढं मोठं चॅलेंज मुंबईमध्ये महायुतीसमोर उभं राहिलं आणि यातून नक्कीच महाविकास आघाडीला चांगल्या जागा मिळतील असं दिसतंय सध्या.
म्हणजे मुंबईत महाविकास आघाडीच्या बाजूनं पारडं जड असेल किंवा तिथे माइट बी 4-2 असा आकडा आपल्याला पाहायला मिळू शकतो.
महाविकास आघाडीच्या बाजूने पारडं नक्कीच जड असण्याची शक्यता आहे.
तर हा अंदाज निकालाचा होता. म्हणजे 4 जूनला जो काही निकाल लागणार आहे त्याचे सगळे अपडेट्स आपल्याला सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर, सकाळच्या वेबसाईटवर पाहायला मिळणार आहेत. पण लोकसभा निवडणुकीचा अंतिम निकाल येण्याआधी अंदाज काय असू शकतो तर तो घेण्याचा हा एक प्रयत्न होता. आणि याविषयी आपली मतं काय आहेत ती कमेंट करून नक्की सांगा. आणि 4 जूनला सकाळच्या सर्व प्लॅटफॉर्मवर लोकसभा निवडणुकीचा निकाल पाहायला विसरू नका. धन्यवाद.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.